नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम मी येथे शेवग्याच्या शेंगा निवडून आणि स्वच्छ धुवून घेतल्या आहे. त्यानंतर मग मीठ आणि पाणी टाकून 2 ते 3 मिनिट ह्या शेंगा आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. थोड्या अर्धवट शिजल्या पाहिजेत, त्या पूर्ण नाही शिजू द्यायच्या आहेत. त्यानंतर मग मी येथे तव्यावर थोडंसं तेल टाकून त्यामध्ये टोमॅटो, कांदा, आलं लसूण आणि एक मिरची हे टाकून छान भाजून घेतले. थोडंसं हे भाजल्यानंतर मग त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये काही खडे मसाले टाकलेत मी, जसे की इलायची, लवंग, चक्रफूल, थोडे धने, कस्तुरी मेथी हे टाकून घेतले. हे परतल्यानंतर थोडीशी खसखस टाकली. खसखसीनंतर टाकली मी, कारण की ती अगोदरच टाकली की जळून जाते. हे छान आपलं सगळं भाजून झालं आहे. आता मिक्सीच्या जारमध्ये हे सगळं वाटण टाकून घेतले आणि त्यामध्ये थोडं कोथिंबीरीच्या काड्या टाकल्या आहेत कोवळ्या, आणि हे वाटण एक बनवून घेतले. त्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवले. तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आणि जिरे मोहरी तडतडली की मग आपण जे वाटण बनवलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे वाटण एकदम शांततेत परतायचं आहे आपल्याला, फार घाई करायची नाही. खूप मोठ्या गॅसवर जर हे वाटण आपण परतायला घेतलं तर ते फार जळू शकतं, त्यामुळे ते शांततेतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण छान भाजून घेतले. आता यामध्ये आपण काही मसाले टाकूयात. मी येथे टाकली आहे अर्धा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. मी येथे जवळजवळ 1 चमचाच मीठ वापरले, कारण की आपण जेव्हा शेंगा उकडायला ठेवल्या होत्या पाण्यामध्ये तेव्हा आपण मिठाचा देखील वापर केला होता, ते विचारात घेऊनच इथे आपल्याला मीठ वापरायचं आहे. हे आपलं छान सगळं भाजून झालं आहे. आता आपण यामध्ये ज्या शेंगा आपण उकडून घेतल्या आहेत त्या यामध्ये टाकून घेऊयात. हे छान मिक्स करून घेऊयात. शेंगा उकडताना त्यामध्ये मीठ टाकणं गरजेचं असतं, कारण त्यामुळे शेंगांना छान चव लागते. तुम्ही बघू शकता हे आपण असंच एखाद मिनटं परत परतून घेतलं आहे आणि हे परतल्यानंतर आता मी जे मिक्सीच्या जारमध्ये वाटण काढलं होतं त्यामध्येच थोडंसं गरम पाणी टाकून हे भाजीसाठी वापरणार आहे. भाजीसाठी गरम पाण्याचा वापर करायचा, छान चव येते भाजीला त्यामुळे. तुम्ही बघू शकता छान आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट याची एक वाफ काढून घेऊयात. इथे आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान लागते ही भाजी. तेलाचा खूप जास्त वापर नाही केला आहे मी या भाजीमध्ये. खूप जास्त प्रमाणात तेल वापरलं तरच भाजी छान लागते असं काही एक नसतं. कमी तेल आणि योग्य प्रमाणात सगळे मसाले वापरले की भाजी छानच बनते. आता यामध्ये टाकून घेणार आहोत आपण छान भरभरून अशी कोथिंबीर. कोथिंबीरने भाजीला खूप छान अशी चव येते. तुम्ही बघू शकता खूप छान दिसते आपली भाजी, चवीला देखील तितकीच छान आहे. तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि घरात देखील सगळ्यांना आवडेल. चला तर मग एका प्लेटमध्ये ही भाजी आपण काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता मस्त दिसते भाजी. या मग जेवायला. चला तर मग ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल मनापासून आभार. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.